राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य योगीराज श्री वामनरावजी गुळवणी महाराज यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी शके 1808 म्हणजेच गुरुवार दिनांक 23 डिसेंबर 1886. निर्याण तिथी पौषवद्य अष्टमी शके 1896 म्हणजेच 15 जानेवारी 1974. कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी तालुक्यात कोलव हे गाव आहे. या गावात श्री नागेश भटजी गुळवणी हे मोठे भगवत भक्त राहत होते. गुळवणी घराण्यात परंपरेनं वेदाभ्यास चालत आलेला होता. या नागेश भटजींना बरेच दिवस पुत्र संतान नव्हतं, त्यामुळे ते नेहमी खिन्न असत. लवकरच त्यांना परमपूज्य नारायण स्वामी या सत्पुरुषांचा सहवास लाभला. त्यांच्या कृपाप्रसादानं श्री नागेश भटजींना एक मुलगा झाला. हा मुलगा परमपूज्य श्री नारायण स्वामींच्या आशीर्वादानं झालेला असल्यानं याचं नावही नारायण असंच ठेवलं. या श्री नारायणांनी वेदाभ्यास आत्मसात केला आणि त्यांनी वेदमूर्ती नारायण भटजी असं अभिधान प्राप्त करून घेतलं. या श्री नारायण भटजींना एकूण 4 मुलं आणि 3 मुली झाल्या. त्यापैकी ज्येष्ठ चिरंजीव श्रीयुत दत्तम भट हे होत. श्री दत्तम भट हे सुद्धा वेदाभ्यासी होते. त्यांच्या पत्नीचं नाव सौ उमाबाई. यांचं काही दिवसात देहावसान झालं म्हणून श्री दत्तम भटांनी हिरवडे गावच्या श्री मारुतीपंत कुलकर्णी यांच्या एकुलत्या एक कन्येशी विवाह केला. श्री दत्तम भटांनी आपल्या प्रथम पत्नीच्या स्मरणार्थ या नूतन पत्नीचं नावही उमाबाई असंच ठेवलं. विवाहानंतर श्री दत्तम भट आणि पत्नी सौ उमाबाई हे दोघं जवळीलच कुडुत्री या गावी राहावयास गेले. अशा या दाम्पत्याच्या पोटी कुडुत्री या गावी मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी शके 1808 म्हणजेच 23 डिसेंबर 1886 वार गुरुवार रात्री 8:19 एक पुत्ररत्न अवतीर्ण झालं. 12व्या दिवशी या मुलाला पाळण्यात घालण्यात आलं आणि याचं वामन असं नामकरण करण्यात आलं. हा वामन म्हणजेच आमचे परमपूज्य दत्तयोगी श्री वामनरावजी गुळवणी महाराज हे होत.
श्री महाराजांचं मराठी चौथी इयत्तेपर्यंतचं म्हणजे प्राथमिक शिक्षण हे तारळे या गावातील शाळेत झालं आणि त्यापुढचं माध्यमिक शिक्षण ते घ्यायला कोल्हापूरला आले आणि राजाराम हायस्कूल इथं दाखल झाले. लहानपणापासूनच हुशार आणि चौकस बुद्धी असल्यानं त्यांनी त्या काळातील 3 रुपयांची भुदरगड पेटा ही शिष्यवृत्ती पटकावली आणि पुढे त्यांनी अनेक शिष्यवृत्त्या मिळवल्या. वयाच्या 8व्या वर्षी श्री महाराजांचा व्रतबंध झाला. त्यांचे वडील बंधू श्री शंकरशास्त्री यांनी महाराजांना संध्या, पुरुषसूक्त, सौरसूक्त यांचं शिक्षण दिलं. पुढे महाराज पाठशाळेतही शिकले. पाठशाळेतील श्री आत्माराम शास्त्री पित्रे यांनी समासचक्र, रूपावली, अमरकोश, रघुवंश इत्यादींचा अभ्यास करवून घेतला. इसवी सन 1906पासून महाराजांना चित्रकलेची आवड असल्यानं त्यांनी चित्रकलेचा अभ्यास नेटानं सुरू केला आणि त्याच वर्षी ते चित्रकलेची पहिली परीक्षा पास झाले. पाठोपाठ दुसरी परीक्षाही पास झाले. त्यानंतरचं चित्रकलेचं शिक्षण घेण्यासाठी ते मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्ट्स या संस्थेत दाखल झाले. तिथं त्यांनी 6 महिने चित्रकलेचा अभ्यास केला. पण मुंबईची हवा त्यांना मानवली नाही म्हणून ते परत कोल्हापूरला आले आणि अभ्यास सुरू ठेवला. त्यानंतर तिथं ते थर्ड ग्रेड टीचर्सची ग्रेडची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि चित्रकला शिक्षकाचा व्यवसाय आपल्या भावी चरितार्थासाठी निश्चित केला. याप्रमाणे ते कोल्हापूर इथल्या राजाराम हायस्कूल इथं चित्रकला शिक्षक म्हणून रुजू झाले. राजाराम हायस्कूलमध्ये 1915 सालापर्यंत तात्पुरती नोकरी केली. त्यानंतर त्यांनी कोल्हापुरात छायाचित्रकाराचा म्हणजे फोटोग्राफीचा व्यवसाय सुरू केला. चित्रकलेबरोबरच ते छायाचित्रकलेतही निपुण होते. कोल्हापूरच्या छत्रपती श्री शाहू महाराजांनी त्यांच्याकडून एक चित्र काढून घेतलं होतं. गोजीवन चौंडे महाराज यांनीही गोमातेची 100 चित्र महाराजांकडून काढून घेतली. त्यानंतर परमपूज्य श्री दीक्षित स्वामींनी एकमुखी दत्ताचं चित्र महाराजांकडून काढून घेतलं. तसंच महाराजांनी तदनंतर 16 अवतारांचंही चित्र काढलं. फोटोग्राफीचा व्यवसाय हा धावपळीचा होता. सतत कॅमेरा घेऊन वेळोवेळी दूर जावं लागे. त्यामुळे दैनंदिन आध्यात्मिक उपासनेत, साधनेत अडसर येऊ लागला. त्यामुळे त्यांनी फोटोग्राफी हा आर्थिकदृष्ट्या चांगला असलेला व्यवसाय सोडून परत त्यांनी शिक्षकाच्या नोकरीचा शोध सुरू केला.
याप्रमाणे आपले वडील बंधू श्री शंकरशास्त्री यांच्या ओळखीनं इसवी सन 1917 साली ते बार्शी इथल्या म्युनिसिपल शाळा क्रमांक 1 इथं दाखल झाले. या दरम्यान बार्शी इथं काशीचे श्री योगानंद नावाचे एक महान योगी आले होते. त्यांची बार्शी इथल्या भगवंत मंदिरात भगवद्गीतेवर प्रवचनं होती आणि प्रवचन झाल्यावर ते आसन आणि प्राणायाम इत्यादी योगाचा वर्ग घेत. श्री महाराज त्यांचं प्रवचन ऐकायला आणि योगाला जाऊ लागले आणि त्यांना योगाची आवडच निर्माण झाली. ती योगविद्या त्यांनी आत्मसात केली. पुढे महाराज शाळेतील विद्यार्थ्यांना योग शिकवू लागले. या शाळेतील राजकारणानं त्यांनी पुढे नोकरी सोडली आणि परत ते आपल्या कुळित्रे या गावी आले. तिथं येऊन आपल्या वडिलोपार्जित इस्टेटीची विल्हेवाट लावली. स्वतःला काही न घेता सर्व इस्टेट आपल्या बंधूंना वाटून ते तीर्थयात्रेला बाहेर पडले. बद्रीनाथपासून ते कन्याकुमारीपर्यंत तीर्थयात्रा केल्या आणि काशी, हरिद्वार, ऋषिकेश, मथुरा, त्रिंबक, वाडी, नाशिक, कुरुगड्डी इत्यादी पवित्र स्थळं पाहून परत आले. परत आल्यानंतर श्री महाराजांनी इसवी सन 1926मध्ये पुण्याच्या नूतन मराठी शाळेत चित्रकला शिक्षकाची नोकरी पत्करली. तिथं त्यांनी इसवी सन 1942पर्यंत नोकरी केली आणि ते सेवानिवृत्त झाले. परमपूज्य योगीराज श्री वामनरावजी गुळवणी महाराज यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.